मंडळी, Public Katta चर्चा तर होणारच, या विशेष सत्रात तुमचं मनापासून स्वागत. आज आपण एक असा विषय घेऊन आलो आहोत जो ऐकल्यावर तुमच्या तळपायाची आग मस्तकात जाईल. विषय आहे एका अल्पवयीन मुलीवर झालेल्या सामूहिक अत्याचाराचा. मुंबई जवळच्या कल्याण शहरात घडलेली ही घटना फक्त गुन्हेगारीचा क्रूर चेहरा दाखवत नाही, तर आपल्याला हादरवून टाकते की आपल्या समाजात असंही घडतं. एका सतरा वर्षाच्या मुलीवर इंस्टाग्रामवर मैत्रीच्या नावाखाली एका तरुणानं अत्याचार केले. एवढंच नाही तर त्यानं तिचा व्हिडिओ काढून तो आपल्या मित्रांना पाठवला. त्यानंतर त्या एका मित्रानं आणि त्यानं आणखीन काही मित्रांना तो व्हिडिओ पाठवला आणि मग सुरू झाला एक भयानक गेम. एक दोन नाही तर तब्बल आठ नराधमांनी त्या निष्पाप मुलीवर पाच महिने सतत अत्याचार केले. विचार करा, पाच महिने त्या मुलीच्या मनावर आणि शरीरावर काय परिणाम झाले असेल. या नराधमांनी तिला व्हिडिओ व्हायरल करण्याची धमकी देऊन ब्लॅकमेल केलं, तिच्या आयुष्याचा चेंदामेंदा केला. आणि हे सगळं करणारे कोण होते? श्रीमंत घरातील उच्च शिक्षित कुटुंबातील मुले. चला जाणून घेऊया सविस्तर प्रकरण. ही घटना कल्याणमध्ये घडली. एक सतरा वर्षाची अल्पवयीन मुलगी नर्सिंगचं शिक्षण घेण्यासाठी आपल्या आईसोबत कल्याणमध्ये राहायला आली होती. शिक्षणाचं स्वप्न घेऊन शहरात आलेल्या या मुलीला काय माहित होतं की इथं तिच्यासोबत इतकं भयंकर काहीतरी घडणार आहे. याच काळात तिची इंस्टाग्रामवर राहुल भोईर या एका तरुणासोबत ओळख झाली. हळूहळू ही ओळख मैत्रीत बदलली आणि राहुलनं तिला प्रेमाच्या जाळ्यात ओढलं. एप्रिल महिन्यात राहुलनं तिच्यावर अत्याचार केले आणि त्याचा एक व्हिडिओ गुपचूप रेकॉर्ड केला. आता इथून सुरू होतो खरा भयानक प्रवास. राहुलनं हा व्हिडिओ त्याचा मित्र देवा पाटील याला पाठवला. देवा पाटीलनं तो व्हिडिओ बघितला आणि त्याने लगेचच त्या मुलीशी संपर्क साधला. तो तिला तो व्हिडिओ व्हायरल करण्याची धमकी देऊन ब्लॅकमेल करू लागला. एका नराधमाच्या तावडीतून सुटण्याआधीच ती दुसऱ्याच्या जाळ्यात अडकली होती. देवा पाटीलनं तिच्यावर देखील अत्याचार केले. देवा पाटीलने हा व्हिडिओ इथेच थांबवला नाही तर त्यानं तो आणखी सहा मित्रांना पाठवला. या सहा नराधमांची नावे आहेत अजित सुरवसे, गौरव सुरवसे, हर्षल पोळसे, जयस मोरे आणि किरण सुरवसे. आता विचार करा, एका मुलीचा व्हिडिओ एकाकडून दुसऱ्याकडे आणि दुसऱ्याकडून आणखी सात जणांकडे गेला. त्या सातही जणांनी तोच किळसवाणा खेळ सुरू केला. या सगळ्यांनी मिळून त्या मुलीचा व्हिडिओ व्हायरल करण्याची धमकी दिली आणि तिच्याकडे शरीर सुखाची मागणी केली. त्या निष्पाप मुलीच्या डोक्यात फक्त एकच होतं की तिचा हा व्हिडिओ कुणी बघू नये, तिच्या आई वडिलांना काही कळू नये. याच भीतीने ती त्यांच्या समोर झुकली आणि मग त्या आठही नराधमांनी तिच्यावर पाच महिने सतत अत्याचार केले. हा अत्याचार इतका भयंकर होता की ती मुलगी गर्भवती राहिली. या नराधमांनी तिला गर्भपात करायला लावला. त्या मुलीने पाच महिने हे सर्व असह्य दुःख सहन केलं. तिला कुणाला काही सांगता येत नव्हतं, कारण तिला सतत व्हिडिओ व्हायरल करण्याची धमकी दिली जात होती. ती आतून पूर्णपणे तुटली होती.
मंडळी, आता नेमकं हे भयंकर सत्य समोर कसं आलं ते पाहूया. हे नराधम तिथेच थांबले नाही. त्यांना वाटलं की आता आपली ओळख कोणालाच कळणार नाही. त्यांना कायद्याची भीतीच नव्हती. त्यांनी त्या मुलीचे व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल केले आणि हेच त्यांच्यासाठी घातक ठरले. जेव्हा त्या मुलीच्या कुटुंबियांनी हे व्हिडिओ पाहिले तेव्हा त्यांच्या पायाखालची जमीनच सरकली. त्यांना धक्का बसला की त्यांच्या मुलीसोबत असं काही घडलंय. त्यांनी लगेचच त्या मुलीला विश्वासात घेतलं. तेव्हा कुठे त्या मुलीने आपल्यावर झालेल्या अत्याचाराची कहाणी सांगितली. त्यानंतर कुटुंबाने लगेचच कल्याणमधील महात्मा फुले पोलीस स्टेशन गाठलं. त्यांनी सर्व घटना पोलिसांना सांगितली आणि त्या आठही नराधमांविरोधात तक्रार दाखल केली. पोलिसांनी तत्काळ कारवाई केली. त्यांनी पोस्को अंतर्गत या आठही नराधमांवर गुन्हे दाखल केलेत आणि त्यांना अटक केली. या आठही आरोपींना पोलिसांनी अटक करून न्यायालयात हजर केलं. न्यायालयानं त्यांना तीस सप्टेंबर पर्यंत पोलीस कोठडी सुनावली. पोलिसांनी न्यायालयाला सांगितलंय की आरोपींचे मोबाईल आणि फोन, गाड्या जप्त करायच्या, त्यामुळे त्यांना पुढील तपासासाठी मदत होईल. या घटनेमुळे संपूर्ण जिल्ह्यात खळबळ उडाली. सर्वात धक्कादायक बाब म्हणजे हे सगळे आरोपी श्रीमंत घरातील आहेत. त्यांच्याकडे पैसा कमी नाही, पण माणुसकी अजिबात नाही. त्यांना वाटलं की पैसा आणि श्रीमंतीच्या जोरावर जे काहीही करू शकतात, पण कायद्याच्या कचाट्यातून कुणीच सुटत नाही. ही घटना फक्त एका मुलीवर झालेल्या अत्याचाराची नाही, तर आपल्या समाजाच्या विकृत मानसिकतेची आहे. आजकाल ऑनलाईन मैत्रीचे धोके किती वाढले आहेत हे यातून स्पष्ट दिसते. पालक म्हणून आपण आपल्या मुलांवर लक्ष ठेवणं किती गरजेचं आहे हे आपल्याला या घटनेतून शिकायला मिळतं. या प्रकरणाचा पुढील तपास पोलीस करतात. आरोपींना कठोर शिक्षा होईल अशी अपेक्षा आहे, जेणेकरून भविष्यात कुणीही असं कृत्य करण्याची हिंमत करणार नाही. तर मंडळी, हे सर्व घडलं सोशल मीडियाच्या वापरामुळे. तर तुम्हाला काय वाटतं, सोशल मीडियाचा वापर कितपत योग्य आहे? आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि आमच्या Public Katta या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.